हे फ्री साईज मध्ये आपण आपला टाइम वाचवण्यासाठी आपण ती ही मशीन.
फॅब्रिक आणून द्या.
हा ओढणीचा ब्लाऊज आहे, म्हणजे आपण ते आपण जुन्या साडीतनच बनवलेला आहे हे.
आज आपण व्हॅलेंटाईन या शॉपला परत एकदा भेट देतोय. याचं लोकेशन सर्वप्रथम बघूया. हे आहे बघा लोखंडे तालीम चौक आणि इकडे आहे नीलम स्टील्स. नीलम स्टील्स पासून अगदी सरळ यायचं आहे आणि इथे समोरच आपलं उजव्या हाताला आहे बघा व्हॅलेंटाईन शॉप. व्हॅलेंटाईन शॉपच्या तुम्ही ऑपोजिट साईडला बघताल तर ही आहे हुजूरपागा शाळेची बॅक साईड आणि समोर जे आहे शालघर पासून तुम्ही आला की डायरेक्ट तुम्ही इथे यायचंय बघा. या बुटीकचं विशेष म्हणजे स्पेशल ब्राईडसाठी वन पीस लेहंगे, स्पेशल ब्लाउजेस, यासोबत तुम्हाला इंडो वेस्टर्न ऑफिशियल ड्रेसेस शिवून मिळतील. फॅमिलीसाठी लागणारे मॅचिंग पॅटर्न अगदी जेंट्सचे आणि लहान मुलांचे सुद्धा इथे मॅचिंग करून देता येणार आहे. तर रेडीमेड साड्यांची व्हरायटी सुद्धा तुम्हाला इथं शिवून घेता येईल. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मॅडम, तर मॅडम आपल्याला इथं आपलं बुटीक आहे, स्टिचिंग क्लासेस आहे, या संदर्भातली छोटीशी माहिती देतील आणि आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करणार आहोत. मॅडम थोडंसं सांगा.
Yes, thank you so much आणि पुन्हा एकदा भेट देण्यासाठी पण thank you ma'am. Definitely आपलं एक बुटीक आहे व्हॅलेंटाईन ड्रीमवेअरच्या नावाने. इथेच आपण गार्मेंट्स आणि बुटीक हा कंटिन्यू करतो आपण. मॅम, सगळंच कलेक्शन आपण करतो. बेसिक सलवार सूट पासून आपल्या बुटीकमध्ये ऑल टाईप ऑफ स्टिचिंग केले जातं. एव्हरीथिंग, नवीन ते नवीन डिझाईन. जसं काही हा ब्लेझर पॅटर्न मध्ये आपण पॅपलम ड्रेस केलेला आहे.
ओके
नेक्स्ट आपल्याकडे डिफरंट व्हरायटी ऑफ स्कर्ट्स पण आहे. स्कर्ट्समध्ये पण आपण डील करतो आपण, वेगळे टाईप ऑफ स्कर्ट्स आहेत.
ओके
प्लस अशी इव्हनिंग थोडेसे कार्निवल पार्टीला पण तुम्ही हे वेगळं वेगळं फॅब्रिक्स आपल्याकडे बघू शकता तुम्ही.
हो.
हा असा वन पीस आहे की जे तुम्हाला रॅम्प वॉकसाठी, फॅशन शो साठी, so all type of dresses आपल्याकडे शिवले जातात मॅम.
मॅम, काही माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या महागाच्या साड्या असतात आणि त्या साड्या परत घालाव्याशा पण वाटत नाही, कारण की कार्यक्रमांमध्ये ऑलरेडी फोटो आलेले असतात, तर त्याचं काहीतरी वेगळं शिवून हवं असतं. तर असं आपल्याकडे काही शिव शिवलेलं आहे का त्यांच्या मुलींसाठी किंवा?
मॅडम, येस मॅडम, गेल्या दोन वर्षापासून आपण साडीचा मेकओव्हर पण करतोय आणि जवळपास आपण साडेतीनशे डिझाईन्स आपण त्याच्यामध्ये बनवलेले आहेत आणि सगळे सॅटिस्फाईड कस्टमर आहेत.
ओके. ओ
जसं साडीचा आपण असा कोटी पॅटर्न केलेला आहे, म्हणजे ते तुम्हाला रियूज होतं आणि स्टायलिश इंडो वेस्टर्न हा तयार होतो आपलं. सेकंड, आपण ह्याचा बॉटम आपण साडी प्लीटेड पूर्ण प्युअर सिल्क साडी असं कोटी दिलेली आहे.
ओके, याचं बॉटम काय येणार मॅम? ओके.
मी जस्ट तुम्हाला एक थोडंसं सॅम्पलिंग करून देते मॅम. हा तुमचा एक रॅपराऊंड मध्ये तुमचा एक स्कर्ट बनला जाईल.
ओ, पारंपरिक साडीला वेस्टर्न लुक.
येस, सो हे कम्प्लिटली तुम्ही इंडो वेस्टर्न म्हणून वेअर करू शकता. तर म्हणजे तुमचं संगीत किंवा छोटे मोठे हल्दीचे प्रोग्राम असेल त्याच्यासाठी जाईल.
वा.
असा हा एक आपण अजून एक साडीचा कोटमध्ये बनवलेला आहे. मूव्ह करून स्लीवलेस पण वेअर करू शकतो आणि एक ऍडिशनल ब्रॉच पण आपण दिलेला आहे, तर त्याचा तुम्ही ऍज अ वेस्टर्न पण युज करू शकता मॅम.
ओके.
हाही एक नवीन कन्सेप्ट आहे, आपण जुन्या साडीतनच बनवलेला आहे. हे फुल फ्लेअर्ड श्रग आहे.
वाव.
सो एक प्रेग्नेंट लेडीसाठी पण हा युजफुल राहील की मी डिझायनरी घातला आणि भरपूर स्पेस दिलेला आहे, तर ह्याचा मल्टिपल यूज करू शकता.
वा.
किंवा तुम्ही साडी घातलेल्या साडीवर पण ह्या तुम्ही ऍज अ ओव्हरकोट सारखं वेअर करा, किंवा तुम्ही स्लीवलेस कुर्ता किंवा ड्रेस घातलाय त्याच्यावरती हा शर्ट तुम्ही मल्टिपल यूज करा.
वा.
नाव आताची ट्रेंड आहे की मी जीन्स आणि क्रॉप टॉप घातला त्याच्यावरही तुम्ही हा वेस्टर्न मल्टिपल यूज करू शकता.
किती
आपल्याकडे जर जुनी नेटची साडी पडली, आता आपण हे सिक्वेन्स घालत नाही असं आपल्याला वाटतं, पण हा ब्युटिफुल इव्हनिंग वेअर होतो ज्याला आपण साईडला छोटासा पॅच पुटअप केलाय.
बरोबर.
आपण बाहेर मार्केटमधून पार्टीवेअर ड्रेसेस घेऊन येतो, अडीच तीन हजाराचे ड्रेस असतात. घरातली साडी वापरून तुम्ही शिलाईमध्ये अशा सुंदर व्हरायटी कव्हर करू शकता, ज्यामध्ये तुम्ही हव्या त्या मापामध्ये आणि हवी तशी डिझाईन आपल्या इथे बुटीकमध्ये कव्हर करू शकणार आहात.
फक्त असंही नाही, आपली फिनिशिंग खूप प्रीमियम आहे, कारण आपण एकदम प्रीमियम फॅब्रिक यूज करतो आपण.
आहे.
नाही, जाड आहे आणि आपला आतलाही फिनिशिंग एकदम प्रीमियम राहणार आहे.
लॉक सिस्टीम एकदम परफेक्ट आहे की धागे उसवत उसवत ड्रेसेस फाटून गेला असलं काही प्रॉब्लेम होणार नाहीये.
येस,
स्वतः मॅम यामध्ये प्रशिक्षित आहेत आणि वेल एज्युकेटेड आहेत. आपल्याकडे स्टाफ पण तसाच आहे. आपण वर वर्कशॉपमध्ये पण थोडीशी व्हरायटी कव्हर करणार आहोत. मॅमच्या मागच्या बाजूला तुम्ही बघताल हे सर्व स्टिचिंगसाठी आलेले ड्रेस आहेत. बघा पूर्ण अशा पद्धतीने तुम्ही हे ओढणीच आहे मला म्हणाला होता ना तुम्ही.
ब्लाऊज, येस, हा ओढणीचा ब्लाऊज आहे. म्हणजे आपण हाफ ओढणी केली आणि हाफ त्याला ब्लाऊज पूर्ण डिटेलिंग केली.
ओके
ह्याला आपण गोटापत्ती म्हणतो, की ज्याला मी हे एकदम लॉंग ब्लाऊज पुटअप केलेला आहे.
ओके किती सुरेख पॅटर्न बघा.
आणि मेकओव्हर, आपण शेडेड साडी आहे, साडीचा मेकओव्हर केलेला आहे आपण प्लीटेड.
वाव,
आज तुम्ही म्हणतायत की अरे आज बीच पार्टी आहे, तर ह्याचा शॉर्ट अँड स्वीटमध्ये बीच पार्टीला पण चालतो.
खूप सुरेख आहे, खूप छान. तुम्ही फॅब्रिक आणून द्या आणि हवं तसं हवी ती डिझाईन घेऊ शकता.
येस,
इव्हन मॅडम सुद्धा खूप छान आयडिया देतात तिथं आल्यावर.
ब्रोकेड किंवा बनारसी सिल्कचे पॅन्ट्स आहेत.
ओके,
त्याची फिनिशिंग एकदम प्रीमियम, मी स्टँडर्ड साईजमध्ये पण तयार ठेवते.
हे आपण शिवले मॅम?
साईड स्लिट, येस, आतली फिनिशिंग प्रॉपर क्रेप की तुम्हाला ही जर वगैरे काही टोचणार नाहीये.
हो,
हे कन्सेप्ट आहे की स्कर्ट्स बरोबर पण सॅटन शर्टचा पण आपण हा ट्रेंड स्टार्ट केलेला आहे.
ओके,
लोकांना कळायला थोडंसं वेळ जातो, पण आपले हे कन्सेप्ट बघितल्यानंतर सगळ्यांना अप्रतिम अप्रतिम वाटतं की हे तुम्ही इन करून you can use it as a मस्तपैकी शॉर्ट स्कर्ट आणि टॉप होऊ शकता मॅम.
खूप छान. वाव, खरंच छान दिसतंय.
तर आपले जे क्लोथिंग आहेत ते मल्टीपर्पज राहणार आहे, की असं नाही की स्कर्ट आहे तर स्कर्ट नाही, लेहंगासारखा क्रॉप टॉपवर पण यूज करू शकता आणि व्हरायटीज ऑफ सॅटन शर्ट्स पण, इंडो वेस्टर्न आणि वेस्टर्न पण.
वेस्टर्न म्हणजे इंडो वेस्टर्न पण करू शकतो आणि वेस्टर्न दोन.
म्हणजे मोस्टली आपण जे कपडे देतो ते सगळे कपडे तुमचे रियूज विथ मल्टिपल फेस्टिवल किंवा मल्टिपल फंक्शन्स बनवू शकता, तिथे तुम्ही यूज करू शकता आपले क्लोथिंग. कारण लोकांना मॅम एक फॅब्रिक परत परत वापरायला आवड नाही, तर आपल्याला ते मल्टिपल डिझायनिंग करून देतो आपण ते.
आता आपण वर्कशॉप मध्ये आलेलो आहोत बघा. इथे तुम्ही बघताल सुंदर सुंदर वन पीस आहेत.
हा फुल फ्लेअर्ड वन पीस आहे.
ओके
तुम्ही तुमच्या ब्रायडल या प्री वेडिंग शूट किंवा मॅटर्निटी शूट या इन केस माझं जर संगीत आहे तर मी हे असे काइंड ऑफ वन पीसेस माझ्याकडनं तुम्ही बनवून घेऊ शकता. कम्प्लिटली फुल डिटेलिंग. त्याच्यामध्ये आमची स्पेशालिटी आहे की we have use thirty five meters का flare,
okay
one two three four आणि फाईव्ह, फाईव्ह लेअरचा आपला हा वन पीस आहे. आणि हे फ्री साईजमध्ये आपण डेव्हलप केलेला आहे, सो that तुमची ऍडजस्टमेंट मागणं होऊन जाईल ती. आणि हा ऑफ शोल्डर, ज्याला आपण म्हणतो झिरो शोल्डर, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल करून आपण हे रेडी पुटअप केलेलं आहे.
ओके ओके ओ इथं तुम्ही बघताल हा रेग्युलर आहे.
क्लायंटचे बेसिक्स, बेसिक्समध्ये पण आपण हे डबल डिटेलिंग केले. हा साधा कुर्ता आणि त्याच्यामध्ये दोन डिफरंट फॅब्रिक ऍड करून आपण हा बनवलेला आहे.
ओ
आणि रेग्युलर तर आपण बनवतोच, पण काहीतरी डिटेलिंगमध्ये. ब्लेझर्समध्ये ऑल टाईप ऑफ ब्लेझर्स आहेत जे तुम्हाला ऑफिशियल किंवा जर आता आज तुम्ही वर्किंग लेडीज आहात तर त्याच्या खाली स्कर्ट्स आणि ऑफिस वेअर्स आपण हे ब्लेझर्स विथ फुल स्टफिंगमध्ये आपण बनवून देतोय.
ओ
तसंच आपले असे रेग्युलर वन पीसेस, ह्या फॅब्रिकची ट्रेंड खूप चांगली आहे. तर ओल्ड साडीमध्ये पण तुमच्याकडे जर जिमीचूचा फॅब्रिक असेल, you can use this. ह्याच्यामध्ये आपण खूप डिटेलिंग प्लीटेड केलेली आहे.
हे खूप सुरेख दिसतंय, म्हणजे बाहेर जर मार्केटमधनं तुम्ही घेता ना तसं दिसतोय हा, एकदम सुरेख पॅटर्न आहे, सोबर दिसतोय आणि हव्या त्या साईज मध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. बुटीकचा हाच फायदा होतो, आपल्या योग्य मापामध्ये आपण योग्य ते डिझाईन बनवून घेऊ शकतो. आता या वर्कशॉपमध्ये बघा काम चालू आहे प्रत्येकाचं, जो तो आपलं काम करतोय आणि इथं स्टुडंट सुद्धा आहेत. जर तुम्ही क्लासेस जॉईन करणार असाल तर असे स्टुडंट सुद्धा आहेत. आपण ही माहिती पुढे घेणारच आहोत. मशीन मध्ये बघा, ही मशीन आहे ना ही वेगळी आहे. इव्हन तिथं दीदी काम करतात त्याचा आवाजही जास्त येत नाही, फास्ट आहे.
तर मॅम पहिली मशीन आहे आपली फाय थ्रेड मशीन, की ज्याला आपल्याला डायरेक्ट स्टिचिंग करायची असेल, म्हणजे आपलं टाइम वाचवण्यासाठी आपण ती ही मशीन यूज करतोय, कारण इंटरलॉक आणि इंटरलॉक प्लस त्याच्याबरोबर एक साईडची जी स्टिचिंग येते त्याच्यामध्ये आपल्याला टाइम सेव्हिंगचं काम करते आणि प्रीमियम स्टिचिंग देणार आहे, कारण आपल्याला स्पीड जास्त हवी असेल तर त्या हिशोबाने.
ओके ओके, वा,
तर फाय थ्रेड हे आपलं काम करतो त्याच्यामध्येच. नेक्स्ट आहे आपली हाय स्पीड मशीन आहे, तर त्याचा एवढा आवाज आणि स्पीड हाही काही प्रॉब्लेम नाही आहे.
फिनिशिंग यामुळे आपलं जे येतं, आपलं वर्कशॉप दाखवण्याचं कारणच आहे की जे फिनिशिंग येणार आहे तुमच्या ड्रेसला ते एकदम रेडीमेड सारखं येणार आहे, त्याहूनही जास्त चांगलं, कारण की ते आपल्या मापात बनवलेलं असणार आहे. इथे प्रत्येक जण आपापलं काम करतोय. इथे पण तुम्हाला मशीन दिसेल तशीच आहे जशी आपण मगाशी पाहिली तशीच, फक्त यामध्ये मला वाटतं फक्त तीन थ्रेड यूज केलेले.
येस, हा थ्री थ्रेड आहे मॅम. ह्याच्यामध्ये पण एक स्पेशालिटी आहे की जेव्हा आपण इंटरलॉक करतो तर त्या इंटरलॉकमध्ये आम्ही सेम थ्रेड मुद्दामून वापरतो की तो हायलाईट होण्यासाठी एकदम फिनिशिंग वाईज एकदम छान दिसायला पाहिजे.
ओके ओके, इथे पण आहे मशीन्स आणि अजून आपलं दुसरीकडे पण आहे ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात शिलाई होते त्यासाठी हा फक्त आपल्या बुटीकसाठी एरिया आहे. सुंदर आहे आणि फिनिशिंग बघा, तुम्हाला इथं समोरच असेल, दादा काम करतायत. हे जे काम चाललंय हे बघा काय लेवलवर काम चालू असतं. इतकं डिटेलिंग तुम्हाला बाहेर कुठंही, इतकं फिनिशिंग बाहेर तुम्हाला कुठंही मिळणार नाहीये. आणि हाताची कमाल आहे बघा सगळी. वा,
ही आपली स्पेशल स्टीम आयन आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो त्याला प्री श्रंक करून मगच आपण फॅब्रिक कटिंगला घेतो, सो that तुमच्या श्रिंकेजचा प्रॉब्लेमही आपण सॉल्व्ह करून देतो.
ओके, म्हणजे शिवल्यानंतर कधी कधी घट्ट बसतात कपडे, तो बसणार नाही.
येस, नाही तो काय होणार नाही. येस, तर हा स्टीममुळे काय होतं मॅम, आपण श्रिंकेज काढतोय, ते कारण तेच आहे की ते आयनिंगचा रिझनच तो आहे की आपण श्रिंकेज काढून मग पुढे हे करतो.
ओके ओके, यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि हे काम चालू आहे बघा कसं स्टिचिंग चालू आहे, क्लासेस चालू आहेत.
येस,
आपण थोडंसं आपलं जे काम आहे आता ब्राईडच्या हिशोबाने जे केलेलं आहे रेडी ते कव्हर करूया.
एक हेवी साईज आहे मॅम हे, तर त्यांच्यासाठी आपण हे एक थोडंसं डिटेलिंग असं घेतलेलं आहे की त्यांना आपण हे लग्नाच्या हिशोबाने थोडंसं डिटेलिंग पुटअप केलेलं आहे.
हम्म हम्म
हेवी साईजसाठी आपण बनवूया. ही आपली आतली फिनिशिंग जे मी तुम्हाला बोलत होते की आपलं same colour interlock stitching superior देणार आहे मी तुम्हाला.
आणि हे इंटरलॉक बघा कसं आहे, परत मार्जिन पण व्यवस्थित ठेवलेलं असणार आहे. आणि हा जो प्रिन्स कट नमस्ते सर.
नमस्ते.
आपल्या इथे स्टिचिंगचे क्लासेस कसे असणार आहे, थोडीशी माहिती द्या माझ्या फॅमिली मेंबरला.
आपण ऑल्टरनेट डेज बॅचेस घेतो इकडे आणि हंड्रेड पर्सेंट प्रॅक्टिकल शिकवतो.
ओके. ओ.
मला चोवीस वर्षाचा अनुभव आहे आणि मी तीन ते चार कॉलेजेसमध्ये, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्समध्ये शिकवलं आहे.
ओके. ओ.
आपण आपलं प्रायव्हेट इन्स्टिट्यूट रन करतोय आणि हंड्रेड पर्सेंट प्रॅक्टिकल दिल्यामुळे कुठल्याही थेरॉटिकलचा आणि परत वाचून ते करण्याचा प्रश्न येत नाही. आपण ड्रेसेस, सलवार कमीजेसचा एक कोर्स आहे, त्यात परत ॲडव्हान्स कोर्स पण आहे त्याच्यात.
ओके.
साडी ब्लाउजेसमध्ये पण बेसिक पहिले ट्रॅडिशनल ब्लाउजेस शिकवतो, मग नंतर त्याच्यात ॲडव्हान्स जे काही आहे, प्रिन्सेस लाईन, पॅडेड ब्लाऊज आणि वेस्टर्न ब्लाउजेस ते आहे त्याच्यात.
ओके.
आणि आत्ता सध्या जे ट्रेंडिंग पॅटर्न्स आहेत ते पण आपण शिकवतो.
ओ हां.
त्यानंतर वेस्टर्न वेअर आहे.
हं.
वेस्टर्न वेअरमध्ये स्कर्ट्स आहेत, ट्राउझर्स आहेत, त्यानंतर वन पीस ड्रेसेस आहेत, इव्हनिंग gowns आहेत. म्हणजे सगळंच टाईपचं कव्हर तुमचं एक वन इयरमध्ये ऑलमोस्ट पूर्ण cover. You can start your boutique.
Okay.
म्हणजे इथपर्यंत आपण, हो, एका वर्षात आपण तेवढं तयार करतो.
एका वर्षात.
आणि हाच सिलेबस बाहेर तीन तीन चार चार वर्ष शिकवतात, पण स्टुडंटला त्यातला टेन पर्सेंट सुद्धा येत नाही.
हो. आणि असं आहे की आपल्या इथं पर्सनल लेवलवर लक्ष दिलं जातं, ज्यामुळं तुम्ही इन फ्युचर एखादी नवीन ट्रेंड आला, जर आता एखादा असं ब्लाऊज आला आणि तुम्हाला ते शिवताच येत नाही, तुम्ही सरांकडे कधी येऊ शकता इथे आणि त्यांच्याकडून ती जे आयडिया आहे किंवा त्याचं जे शिक्षण आहे ते दोन मिनिटात लगेच घेऊन जाऊ शकता.
येस, बरोबर.
तर आपल्या इथं आठवड्यातून तीनदा बॅचेस होतात.
तीन दिवस,
कोणते कोणते वार असणार आहेत सर ते?
मंगळवार, गुरुवार आणि शनिवार.
आता दहावी नंतर बारावी नंतर तुम्हाला जर या क्षेत्रामध्ये उतरायचं असेल, तुम्हाला या क्षेत्रामध्ये येण्याची आवड असेल तर तुम्ही नक्कीच आता सध्या हे खूप ट्रेंडी चाललेलं आहे, शिलाई परत एकदा नवीन नाविन्याने बाहेर येत आहे, तर तुम्ही स्वतःचं फ्युचर यामध्ये बनवून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, डायरेक्ट तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. सर, आपलं फक्त इथंच आहे का तुम्ही अजून दुसऱ्या ठिकाणी कुठं?
अजून आपला पिंपळे गुरवला आहे, पिंपरी चिंचवडमध्ये.
अच्छा, म्हणजे माझे पिंपरीचे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना जवळ पडणार आहे तो एरिया, तर दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहेत आठवड्यातून तीन दिवस. तर बाकी डिटेल्स तुम्हाला सरच सांगतील.
माझ्या टीमची मी तुम्हाला गाठभेट करून देते. Let's meet Mister Suresh.
मी इथे सर्व मल्टिपल काम करतो.
ओके.
टोटल सा साडी ब्लाऊजपासनं ड्रेसेस, वेस्टर्न आउटफिट सर्व टोटली. आणि मी मी पंचवीस ते सत्तावीस वर्षापासून मला अनुभव आहे.
आणि किती वर्ष अनुभव आहे तुमचा? वा.
चला, नेक्स्ट आमच्या मास्टर.
नमस्ते सर, तुमचा एक्सपिरियन्स मला सांगा, किती वर्षाचा आहे
नमस्ते. माझा आता एक्सपिरियन्स जवळ पंचवीस ते तीस वर्ष झाले आहे स्टिचिंग.
आणि तुम्ही सगळ्या प्रकारचे ड्रेसेस इथं किंवा ब्लाऊज शिवू शकता?
सगळे सगळे western, sari, blouse, one piece हे सगळं करू शकतो.
Okay, thank you sir.
आहेत स्टुडंट सोबत थोडंसं बोलून घेऊया. नमस्ते दीदी.
नमस्ते.
अ, तर तुम्ही अ, इथं आता किती महिने झाले शिकता आहात?
अ, पाच महिने झाले.
पाच महिने झाले. तुम्हाला अ, शिलाई वगैरे व्यवस्थित जमायला लागली आता?
हो, आता येते.
आणि आता तुम्हाला इन फ्युचर काय करायचं आहे? आता बुटीक वगैरे टाकण्याचा काही विचार आहे का?
हा हा, एक वर्षाचा कोर्स झाल्यानंतर मग जसं मॅडमचे आणि सरचे सजेशन्स घेऊन टाकायचं चालू आहे माझं आता.
आता
मी इथं कसबा पेठमधून येते.
Okay, thank you.
Thank you.
मी वारजेहून येते.
वारजावरून येत आहे.
हो.
ओके, खास शिव शिवणकाम शिकण्यासाठी येत आहे.
हो हो.
फिनिशिंग तर खूप सुरेख आलेलं आहे तुमच्या हातांना. अ, तुम्ही काय बुटीक वगैरे चालू करणार आहात का अ, दुसरीकडे कुठं तुम्हाला?
हो ना, विचार चालू आहे.
हा.
सर पण खूप छान शिकवते, मॅडम पण मध्ये मध्ये सांगतात, काही आपल्याला हे असल्यास, डाऊट असल्यास क्लिअर करते.
अच्छा. आता इथे सरांसमोर एक आहे. आता हे नवीनच अ, शिकायला येत आहेत, त्यांचं कटिंग चालू आहे. तर अ, किती महिने झाले दीदी तुम्ही येत आहे? कितने मंथ हो गया?
Three months.
Three month से आ रहे हो. अच्छा, और क्या एक्सपीरियंस है आपका इधर आ- आने के बाद?
अभी तो फिलहाल कुर्ती सीख रही हूँ, चालू है. ब्लाउजेस भी स्टार्ट किया है हमने.
बेसिक से स्टार्ट किया क्या एडवांस?
बेसिक से स्टार्ट, बेसिक एडवांस दोनों.
दोनों है.
यस.
पहले कुछ आता नहीं था?
नहीं, म- आता था. I done fashion designing course, पर टेलरिंग पार्ट नहीं किया था, तो अभी टेलरिंग पार्ट कर रही हूँ सर के पास और मैम के pass.
okay. और इधर अ, सर कैसे सिखाते हैं? कुछ अ, आप एक्सपीरियंस मेरे फ्रेंड के साथ.
सर अच्छा सिखाते हैं. वन टाइम एक्सप्लेन KIA तो नोट्स भी अगर कुछ मिसप्लेस हुआ, खोल के देखा तो भी रिवाइज हो जाता है ऑटोमेटिकली. सर के पास पूछने की नॉर्मली ज़रूरत नहीं गिरती है. फिर भी कुछ डाउट है तो नेक्स्ट क्लास में आके हम पूछते हैं सर के पास.
ओके, आज तक आपने क्या सी, अ, अ, सीखा यहाँ यहाँ पे?
मैंने नाइन कुर्ती स्टिच की हुई है एंड वन ब्लाउज करके रखा है.
ओके.
सेकंड स्टार्ट चालू है.
Okay, good.
Yes, thank you.
Thank you.